प्रत्येक माणसाची ना एक सवय असते, रिकामा वेळ मिळाला की काही ना काही तो विचार करत असतो. मग कधी काही कामाचे असतात तर कधी निरर्थक. आणि हेच मत आपण स्वप्नाबद्दल देखील ठेवतो. जे चेहरे किंवा घटना आपण पाहतो ते अनोळखी असतात असं आपल्याला वाटतं, पण हे सत्य नाहीये. स्वप्न म्हणजे झोपेच्या अंधारात चालून गेलेली एक अंतर्मुख रंगभूमी, जिथे मेंदूचे अवचेतन एक नाट्यसंहिता रचत असते. ते एक दृश्यमय आणि अनपेक्षित कथानक असतं, जिथे प्रत्यक्ष आणि असामान्य यांचा संगम होतो. झोपताना जागृत आयुष्यातल्या अनुभवांच्या शिल्लक अवशेषांना मेंदू दृश्य प्रयोगात रूपांतरित करतो. अजून थोडं अलंकारिक भाषेत सांगायचं झालं तर तुमचं मन एक रंगमंच आहे आणि स्वप्न म्हणजे मध्यरात्रीची ती रंगभूमी, जिथे असंख्य पात्र हळूहळू उगवतात, गूढ संवाद आणि अकल्पित दृश्य रंगवतात. पण जेव्हा सूर्याची पहाट उजाळते तेव्हा तो रंगमहाल, तो रंगवलेला पडदा मागे पकडतो. तुम्ही कधी स्वप्नात एखाद्या अनोळखी व्यक्तीचा चेहरा दिसल्यावर आश्चर्य व्यक्त केलं असेल ना, हा चेहरा मी कधीतरी पाहिला असावा, हा फक्त एक भास आहे की आणखी काही? वैज्ञानिक संशोधन आणि न्यूरोसायन्सच्या दृष्टिकोनातून असं होणं अगदीच शक्य आहे. हे संपूर्णपणे मेंदूमधील फेस प्रोसेसिंग पद्धतीवर अवलंबून आहे. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मेंदू चेहरा निर्माण करू शकत नाही. मेमरी रिसिंथेसिस. आता ही भूमिका नेमकी काय असते? तर मेंदू स्वप्नात चेहरा तयार करत नाही, तो जुन्या चेहऱ्यांचे भाग जुळवून नवीन चेहरा तयार करतो, जसं की एक मिश्र चेहरा. You can create variety of faces. You combine different eye, nose, chin based on what you have already seen. अर्थातच वास्तविकपणे आपण दररोज शेकडो चेहरे पाहतो, चित्रपटात, मैदानात, सडकांवर, ज्यांची माहिती अगदी अवचेतन मनात संचित होते. विज्ञान खूप पुढे जातंय, जे आपण प्रत्येकजण मान्य करतो, आणि याच स्वप्नातील चेहऱ्यावर न्यूरोसायन्स पुरावे देतं ते पुढील प्रमाणे. एक, स्वप्नांमध्ये चेहऱ्यांची उपस्थिती, मग ती आर ई एम असो किंवा आर ई एम नसलेली, पोस्टेरियर कॉर्टिकल हॉट झोनमध्ये उच्च फ्रिक्वेन्सी मेंदूंच्या क्रियाकलापांशी संबंधित आहे. दोन, मेंदू जुन्या दृश्य तपशिलांची पुनर्बांधणी करण्यासाठी फ्युसिफॉर्म फेस एरियामध्ये थेट प्रवाहांचा वापर करतो, म्हणजेच स्वप्नात प्रतिमा पुन्हा तयार केली जाते. आणि तीन, मेंदू विसरलेल्या तपशिलांसह फॉस्फरस जागा पुन्हा भरत असताना चेहरा नकळत परिचित वाटतो. पुढचा मुद्दा येतो स्मृतीविरुद्ध कल्पनाशक्ती. स्वप्नातील चेहरे थोडक्यात आठवणींचे जाळे. अनेक चेहरे, अगदी थोडक्यात भेटलेले चेहरे अवचेतनमध्ये नोंदवलेले असतात. पॅरेडोलिया अर्थात अनपेक्षित वस्तूंमध्ये चेहरे शोधणे, जसे की ढगांमध्ये, भिंतींमध्ये. स्वप्ने देखील अशाच एका प्रक्रियेद्वारे तयार होतात. मेंदू परिचित आकार शोधतो. या चेहऱ्याने निर्मित होण्यासाठी काही मर्यादा असतात. मेंदूचे वरपासून तळापर्यंतचे कनेक्शन कमकुवत असल्याने बारीक तपशील समाविष्ट करता येत नाहीत, म्हणून स्वप्नातील चेहरे अस्पष्ट किंवा परिचित दिसतात. लहान मुलांसोबत केलेल्या प्रयोगांमधून असं दिसून आलंय की मेंदूचा एफ एफ ए इतर अनेक चेहरे पुनर्बांधणी करण्यासाठी वापरला जातो.
एफ एम आर आय आणि न्यूरल डिकोडिंग संशोधन दर्शवतं की मेंदूच्या न्यूरॉन फायरिंग पॅटर्नचा वापर चेहऱ्यांच्या प्रतिमा पुनर्बांधणीसाठी केला जाऊ शकतो. ते तितकं कठीण देखील नाहीये. मेंदू स्वप्नांच्या कथा किंवा भावनिक लक्ष्यांवर आधारित चेहरे निवडतो, ज्याचा अर्थ ओळखीपेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. धोका सिम्युलेशन थिअरी म्हणते की स्वप्ने ही सामाजिक आणि संभाव्य सुरक्षा आधारित परस्पर संवादांच्या पुनरभियानाचा एक प्रकार आहे. चेहऱ्याची ओळख महत्त्वाची नाही, वर्तन महत्त्वाचं आहे. मेंदूच्या चेहरा प्रक्रिया क्षेत्रांचे समन्वय आणि स्वप्नांमधील भावनिक अर्थाचे संवेदी एन्कोडिंग या प्रक्रियेत मोठी भूमिका बजावतं.